तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरुग्रहाचा राशीपालट, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन या विषयाची माहिती घेणार आहोत. या ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाच्या राशी परिवर्तनाला खूप महत्त्व सांगितलेलं आहे. एक वर्षातनं गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होतं, म्हणून प्रत्येक मनुष्याला कुतूहल असतं की गुरु महाराजांनी आमच्यासाठी नेमकं काय आणलेलं आहे आणि त्यामुळे मनुष्य जीवनामध्ये अनेक प्रकारचे परिवर्तन जाणवतात. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी आहे तर विवाह होत नाही आहे. याचबरोबर परदेशामध्ये जॉब केलेले योग्य आहे की मायदेशी जॉब करावा, नोकरी माझ्यासाठी योग्य आहे की मी व्यवसाय केलेला चांगला राहणार आहे, गुरुजी मी शेती करावी का, मला वाहन घ्यायचं आहे, वास्तू घ्यायची आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या जीवनामध्ये मी या सगळ्या गोष्टींचा योग्य वेळ कोणती निवडली पाहिजे, तर या प्रश्नांची उत्तरं मिळणार कुठे आहे? तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर संपर्क केला, फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी नक्की दूर होतील. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन वैशाख महिन्यामध्ये कृष्ण पक्षातील द्वितीयेला म्हणजेच चौदा मे दोन हजार पंचवीस बुधवारी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरुग्रह मिथुन राशीमध्ये राशी प्रवेश करेल आणि या राशी परिवर्तनाचा परिणाम तुळा राशीवरती नेमका कसा असणार आहे. तुळा राशीच्या जातकांना गुरु महाराज हे अष्टम स्थानातनं भाग्यामध्ये म्हणजेच नवम स्थानामध्ये येणार आहे. त्यांचा पुण्य काळ जो आहे राशी परिवर्तनाचा हा रात्री आठ वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. मग तुळा राशीच्या जातकांसाठी गुरु महाराज कोणत्या पादाने आलेत तर रौप्य पादाने आलेत आणि त्याचं फल हे अत्यंत शुभ सांगितलेलं आहे ज्योतिषशास्त्रामध्ये. तुळा राशीच्या लोकांचा वनवास संपतोय, तुळा राशीच्या लोकांचे संकट थांबताय, तुळा राशीच्या लोकांमध्ये जे मनामध्ये अस्थिर भावना झाली होती, जीवनामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणीच आपल्या निराकरित होत नव्हत्या, यामध्ये मार्ग निघण्यासाठी खऱ्या अर्थानं तत्परता तुम्हाला प्राप्त होते आहे.
भाग्यस्थानात गुरु महाराज आले आहेत म्हणजे तुळा राशीच्या लोकांना गुरुची प्राप्ती, गुरु मिळाल्यानंतर मनुष्य जीवनातील अंधकार दूर होतो आणि एक नव्या चैतन्याची पहाट होत असते. मार्ग दाखवणारा, जीवनामध्ये संकटातनं बाहेर काढणारा, या गोष्टी तुम्हाला वेळोवेळी अनुभवायला मिळणार आहेत. भाग्यस्थानातला गुरु हा परदेशातले प्रवास देतो, उच्च शिक्षण देतो, याचबरोबर अध्यात्मामध्ये रुची देतो, एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देतो. त्याचबरोबर जीवनामध्ये एक उत्कर्षाच्या दृष्टीने पुढे एक चांगल्या प्रकारचं मार्गक्रमण गुरुग्रह देत असतो. या सगळ्या गोष्टींची प्राप्ती ही तुम्हाला विशेष करून तुळा राशीच्या लोकांना या महिन्यात पासून अनुभवायला पुढे मिळणार आहे. त्याचबरोबर गुरु महाराजांना तीन दृष्टी सांगितल्या आहेत, त्या दृष्टीने अमृत दृष्टी म्हणतात, पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टी. मग गुरु महाराज भाग्यातनं त्यांची पंचम दृष्टी ही लग्नस्थानावरती त्यांची सगळ्यात पहिली दृष्टी जाते. म्हणजेच काय तर मनाला नियंत्रण करणे, आरोग्याची काळजी घेणे, मनामध्ये नवीन विचारांची खऱ्या अर्थानं स्थापना होणे, अशा प्रकारचा हा गुरुचा फलदेत्व देणारा अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळेल. नवीन काही करावं का? पूर्वी ते करत असताना त्याच्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या, त्यामध्ये तत्परता होत नव्हती, मन तुमचं थोडंसं स्थिर अस्थिर होत होतं. परंतु ह्या गुरुबदलानंतर तुमच्या जीवनामध्ये एक उत्कर्षाची पहाट, म्हणजे नवीन एखादं कार्य हातात घेतलं की अगदी एक घाव दोन तुकडे, ते काम पूर्ण तुम्ही करणारच आहात. आणि हे करत असताना ज्या काही अडचणी आहे त्या काही क्षणामध्ये निराकरित होणार आहे आणि अनेक लोकांचं सहकार्य तुम्हाला यातनं लाभणार आहे. यामुळे आपल्या जीवनाच्या दृष्टीनं तुम्ही जे काही मार्गक्रमण करत आहात त्यामध्ये पाठीमागे वळून बघू नका, पुढे अविरत तुम्ही तुमचं कर्म चालू ठेवा, असं ज्योतिषशास्त्रातील या गुरुभ्रमणाचं फल तुम्हाला निर्माण होत आहे. गुरु महाराजांची दुसरी दृष्टी म्हणजे सप्तम दृष्टी ही पराक्रमावरती जाते आहे. पराक्रमाला तडजोड नाही आहे, यशाला गवसणी घालणार आहात तुम्ही आणि जे जे म्हणून काही इच्छित असेल त्या त्या गोष्टी तुम्ही परिपूर्ण करून घेणार आहात. आपल्या लहान भावाला, लहान बहिणीला शिक्षणासाठी, आरोग्याच्या दृष्टीने आर्थिक मदत तुम्ही करणार आहात. याचबरोबर पराक्रमामध्ये गुरुची ही दृष्टी असल्या कारणानं जे काही तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलेलं आहे किंवा मग नवीन काही कार्य हातामध्ये घ्यायचं आहे, मग ते वास्तू घेण्याचं असेल, वाहन घेण्याचं असेल, एखाद्याला शेतजमीन घ्यायची असेल, तुम्ही म्हणाल गुरुजी पराक्रमावरती, हो पराक्रमावरतीच त्या गोष्टी अवलंबून आहे की ती गोष्ट मनात येत होती ती गोष्ट मी परिपूर्ण करून टाकलेली आहे. त्यामुळे या गोष्टीची चिंता करण्याचं काही कारण नाही आहे. तुमच्या नवीन यशाला तुम्ही खऱ्या अर्थानं प्रेरणादायी ठरता आहात.
त्यानंतर गुरु महाराजांची नवम दृष्टी ही भाग्यस्थानावरनं गुरु महाराज टाकत असताना ती पंचमावरती जात आहे. भाग्यातनं त्यांची पंचम दृष्टी लग्नावरती गेली, भाग्यातनं त्यांची सप्तम दृष्टी ही पराक्रमावरती गेली, भाग्यातनं त्यांची नवम दृष्टी ही पंचमावरती गेलेली आहे. ज्या जातकांना संतती नाही आहे, संतान सुख नाही आहे, अनेक डॉक्टरी इलाज आपण केलेत, संतती होत नाही, अनेक पैसा आपला वाया गेला, तर या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला एक नवचैतन्याचं वातावरण असं निर्माण होताना दिसणार आहे. जे तुम्ही डॉक्टरी इलाज घेत आहात, जे तुम्ही वैद्यकीय इलाज घेत आहात, जे काही तुम्ही आध्यात्मिक उपाय करत आहात, संतती प्राप्तीचा योग तुमच्या नशिबात आलेला आहे. याचबरोबर तुमच्या मुलांच्या उत्कर्ष, मुलांच्या शिक्षणातील अडथळे दूर होण्याच्या दृष्टीनं इष्टदेवतेची कृपा खऱ्या अर्थानं तुम्हाला प्राप्त होणार आहे. धर्म त्रिकोण येथे खऱ्या अर्थानं परिपूर्ण होतो आहे. इष्टदेवतेची कृपा, गुरुची प्राप्ती, गुरु मंत्राची प्राप्ती तुम्हाला होते आहे. मग हे सगळं करत असताना एक अचानक प्रेम फुलण्याचा योग, एका महत्त्वाच्या व्यक्तीला जीवनातल्या जवळच आपल्याला प्रेमाचे दोन शब्द सांगायचे, प्रेम व्यक्त करायचं, ते करत नव्हतो, मनामध्ये दडपण होतं, ते तुम्ही व्यक्त करताय. असे सुंदर योग तुळा राशीच्या जातकांसाठी गुरु महाराज घेऊन आलेले आहेत. ज्या दिवशी गुरु परिवर्तन होईल चौदा मेला, त्या दिवशी गरिबांना अन्नदान, पानपोईची व्यवस्था उन्हाळ्याचे दिवस आहेत ती करता आली तर अतिशय उत्तम आहे. वस्त्रदान आहे आणि चांगलं बोलणं आहे. गुरुमंत्राचा जप करून घ्या. नसेल शक्य गुरुजींद्वारे करायला तर घरी आपण ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळेला करा. पिवळ्या रंगाचं वस्त्रदान करा. पिंपळ वृक्षाची लागवड करा. पिंपळाची सेवा करा. सात प्रदक्षिणा करणे, दिवा लावणे, अगरबत्ती लावणे त्या दिवशी गुरु महाराजांना आणि आपल्या गुरूंचं दर्शन घेणे, नक्की आपल्या अडचणी कमी होईल. हे वर्ष तुम्हाला अतिशय सुंदर जाईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.